राजकारणी लोकांची कातडी गेंड्याची असते असं मी ऐकलेलं होतं, पण ती गोष्ट मी याची देही याची डोळा स्वतः अनुभवलेली आहे आणि तो जो अनुभव आहे तो संपूर्ण महाराष्ट्राने घेतला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आज जवळजवळ एक्कावन्न दिवस झालेत महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली आणि का त्या हत्येनंतर आपल्या सर्वांना माहिती आहे का एक मोठा आरोपी, त्याचं नाव आहे वाल्मिक कराड आणि तो धनंजय मुंडेंचा राईट हँड. आता बरं असं आहे का ह्या बीड जिल्ह्यामध्ये जर आपण बघितलं असेल तर बीड जिल्ह्याशी आपण बघितलं संपूर्णपणे जो संबंध आहे पहिल्यापासनं मुंडे फॅमिलीचा आहे. धनंजय मुंडे, गोपीनाथ मुंडे आणि त्यानंतर आपल्या आता नंतर त्यांची मुलगी आहे पंकजा मुंडे. पण गोपीनाथ मुंडेंच्या काळापर्यंत सगळ्या गोष्टी ठीकठाक चालू होत्या, पण गोपीनाथ मुंडेंच्या जाण्यानंतर आपल्याला माहिती आहे का त्या ठिकाणी जी काय आहे सत्ता ती कधी पंकजा मुंडेंच्या हातामध्ये आली आणि कधी धनंजय मुंडेंच्या हातात आली. आणि आता आपण बघतोय का गेले एक्कावन्न दिवस झालेत, एक्कावन्न दिवसानंतर सुद्धा काही ह्या प्रकरणातील जे काही आरोपी आहेत, मुख्य आरोपी अजून कृष्णा आंधळे तो सापडत नाही, फरार आहे आणि ह्या वाल्मिक कराडला आता सध्या जेलमध्ये टाकले. आणखीन काही बरेच आरोपी आहेत, पण आता गेंड्याची कातडी मी काय म्हणतो ते आपण लक्षात घ्या. आता ह्या प्रकरणामध्ये, सबंध प्रकरणामध्ये भारतातील नव्हे महाराष्ट्रातील आपण म्हणूया, महाराष्ट्रातील सगळ्या पक्षांच्या नेत्यांनी संवेदना म्हणून, माणुसकी म्हणून त्या संतोष देशमुखांच्या घरी जाऊन कुटुंबियांचं सांत्वन केलं. बरं ठीक आहे, आता त्यांनी पण सांत्वन केलं म्हणून तुम्ही म्हणाल त्यांनी काय तीर मारलाय काय, असंही नाही. सांत्वन केल्यानंतर माणूसही परत येत नाही, पण का का एक माणूस म्हणून आपण तिथं जाणं महत्त्वाचं असतं. माणूस म्हणून तिथं जाऊन त्यांना धीर देणं गरजेचं असतं आणि जवळजवळ महाराष्ट्रातील सगळ्याच पक्षाच्या नेत्यांनी तिथं जाऊन त्यांना धीर दिला, त्या ठिकाणी जाऊन त्यांना आधार दिला. पण आता हा बीड जिल्हा, बीड जिल्ह्यातले राजकीय नेते म्हटल्यानंतर पंकजा मुंडे आहे आणि त्यानंतर धनंजय मुंडे आहे. पण आता ह्या गेंड्याच्या कातडी असलेल्या ह्या दोघांनी आजूकसुद्धा त्यांना असं वाटत नाहीये का बाबा त्या घरातला करता माणूस गेलाय, त्या गावातला सरपंच गेलाय. आणि आणखी विशेष महत्त्वाचं म्हणजे का हे संतोष देशमुख लोकसभेच्या वेळेस गोपीनाथ मुंडेंसाठी प्रचार करत होते, गोपीनाथ मुंडेंसाठी त्यांनी काम केले आणि तरीही आजूकसुद्धा या गेंड्याच्या कातडी असलेल्या नेत्यांना आजूकही त्यांच्या घरी जावंसं वाटलं नाही. का जावंसं नाही वाटलं तोही मोठा प्रश्न आहे. म्हणजेच काय होतंय का तुम्हाला त्यांचं फक्त जे काय त्यांनी तुमच्यासाठी काम केलं ते चालतं, तुमच्यासाठी त्यांनी जीवाचं रान केलं चालतं, तुमच्यासाठी त्यांनी प्रचार केला चालतं, तुमच्यासाठी त्यांनी लोकांच्या शिव्या खाल्ल्या चालतं, आणि तुम्हाला त्यांनी मतं मिळवून दिलेली चालतात, पण तुम्ही त्यांच्या दुःखामध्ये सहभागी व्हायचं नाही. आणि मग कधी कधी मग असं वाटतंय का आता सध्या जी काय आता महाराष्ट्रामध्ये जी काय अशी राळ उठली, सबंध महाराष्ट्रात लोक म्हणतात का धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या. आणि आता तो राजीनामा सोडा, अजून यांच्यामध्ये माणुसकीचा साधा लवलेशही नाहीये, माणूस म्हणून जगण्याची यांची लायकीच नाहीये. म्हणजे असं जरी म्हटलं तरी ती काय अतिशयोक्ती होणार नाहीये. आणि मग आता जर आपण एकंदरीत बघितलं तर आता ही गोष्ट कुणाच्याही नजरेतून सुटलेली नाहीये का इतका मोठा इतकी मोठी घटना झाली आणि अजूनही या दोघांनी सांत्वनपर त्यांच्या दोन शब्दही काढले नाही का जे झालंय ते चुकीचं झालंय असंही सुद्धा म्हटलं नाही, आणि किंवा किंवा त्यांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी ते घरी सुद्धा गेले नाहीत. मग आता तुम्ही म्हणाल घरी जायला पाहिजे का, पण घरी नका जाऊ, अरे निदान मीडिया समोर तरी तुम्ही म्हणा का झालेला प्रकार चुकीचा आहे. पण आता हे म्हणणार कसे, कारण लोकसभा निवडणुकीच्या वेळेस ह्याच पंकजा मुंडे म्हटल्या होत्या, कुठेही तो वाल्मिक कराड, धनंजय मुंडेचं याच्याशिवाय पान हलत नाही. आणि हा जो वाल्मिक कराड हा एकेकाळी गोपीनाथ मुंडेंच्या येथे घरकाम करत होता, घरगडी होता. आज त्याची आत्तापर्यंत सापडलेली पंधराशे करोड रुपयाची संपत्ती. मग ही अशी सहज मिळते का? अरे तर लोकांचं फार जिंदगानी संपून जाते. सत जे आपण म्हणतो का सत्यतेने जगून किंवा प्रामाणिकपणे काम करून लोकांची जिंदगी संपते, तरी सुद्धा लोक करोड रुपये सुद्धा कमवू शकत नाही. आणि हा पंधराशे करोडचा मालक आहे. पंधराशे करोड कशाला म्हणतात? आणि याच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पान हलत नव्हतं असं कोण म्हटल्या होत्या? पंकजा मुंडे म्हटल्या होत्या. म्हणजे तुम्ही यावरून समजा का ह्या वाल्मिक कराडचं आणि धनंजय मुंडेंचं किती घट्ट नातं आहे. आणि आता हा वाल्मिक कराड आपण बघितलंय का हे सगळं प्रकरण झाल्यानंतर पंधरा दिवस फरार होता आणि नंतर धनंजय मुंडेला वाचवण्यासाठी तो आपल्या एस आय टी समोर गेला आणि किंवा आपण म्हणूया पोलिसांसमोर गेला, पोलिसांना शरण गेला आणि मग त्याला अटक झाली. पण मग हा खरा मुद्दा राहून जातोय का खरंच हे दोघं धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे ह्या गेंड्याच्या कातडीच्या आहेत का? का यांच्यामध्ये माणुसकीचा लवलेश नाही, का यांच्यात संवेदना नाहीये, का यांना मन नाहीये, का यांना हृदय नाहीये, का यांना जातीचं राजकारण करायचंय? तोही मोठा प्रश्न आहे. आणि तेव्हा मग आपल्याला काय वाटते, आपलं काय म्हणणं आहे, ते आपलं म्हणणं आपण खाली कॉमेंट्समध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. आणि हा जर ही तुम्हाला माहिती चांगली वाटली असेल, तुम्हाला हा माझा जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपण आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.